सगळ्यात पहिले मित्रांनो, मालिका टॉक्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या 1 जुलैच्या होणाऱ्या महाएपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता प्रिया ही सगळ्यांना हॉलमध्ये बोलावून घेते आणि आता ती सगळ्यांना बोलावून घेतल्याच्या नंतर आता प्रिया हे पुर्णाआजीला म्हणत असते की सायली आणि अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालेलं होतं आणि त्यांचं हे लग्न हे खोटं आहे आणि त्यांनी 1 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं होतं. आता तेव्हा असं म्हटल्याच्या नंतर आता इकडे अर्जुन आणि सायलीची तर चांगलीच घाबरून गेलेली असते. आता इकडे पूर्ण आजीला आता प्रिया म्हणत असते की हे बघा आजी, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स आणि मला माहिती आहे की तुम्हाला माझ्यावर विश्वास पटणार नाही, म्हणूनच मी हे पेपर्स आणलेले आहे आणि बघा हे पेपर. तेव्हा आता पूर्ण आजी ते पेपर बघते, पण आता पूर्ण आजी आता प्रियाजवळ येते आणि तिला उलटी तिला सनकन तिच्या कानाखाली वाजवते. आता प्रियाला असं मारल्याच्या नंतर आता प्रिया ही एकटक आता पूर्णाजीकडे बघतच असते, कारण की आता मित्रांनो, आता नक्कीच कोणीतरी ते पेपर्स बदललेले असतील. आता मित्रांनो, त्या मालिकेमध्ये पुढे नक्की काय काय घडणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. आता प्रियाला सनकन कानाखाली पूर्णाजीने वाजवल्याबद्दल आता प्रिया यावर काय रिॲक्ट करते हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.